संगीताची स्वतःची एक भाषा असते. म्हणूनच गायक गायिका आपली भाषा नसली तरी दुसऱ्या भाषेत गाणी छान गातात. मराठीत सुद्धा अनेक हिंदी चित्रपट संगीतकार किंवा इतर भाषांमधले गायक गाणी गाऊन गेले आहेत आणि ती गाणी जबरदस्त झाली आहे.
मी डोलकर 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 दर्याचा राजा.
सर्वात आधी नाव घ्यायचं झालं तर हेमंतदा. हृदयनाथांनी त्यांना दोनदा घेतलं, दोन्ही वेळा कोळीगीतसाठी. त्यांचा आवाज आणि उच्चार त्या गाण्याला अगदी शोभून गेला. पहिलं गाणं मी डोलकर डोलकर दर्याचा राजा हे तर अनेकांना, अगदी मराठी नसलेल्यांनाही माहीत आहे.
गोमू संगतीन माझ्या तू येशील काय, गोमू संगतीन.
दुसरं म्हणजे गोमू सांगतेना माझ्या तो येशील का चित्रपट हा खेळ सावल्यांचा मधलं. हेही तितकंच लोकप्रिय आहे. याच चित्रपटातलं शीर्षकगीत महेंद्र कपूर यांनी गायले आहे. मराठीत त्यांनी बरीच गाणी गायली आहे, पण हे गाणं खास छान जमलं आहे. एकूणच गैरमराठी गायकांमध्ये ते सर्वात चांगले वाटतात असं सर्वांचं मत आहे.
मी कशी शब्दात सांगू भावना माझ्या तुला, मी कशी.
सुधा मल्होत्रांनी काही भावगीते गायली आहे. त्यातलं सर्वात प्रसिद्ध म्हणजे शुक्रतारा मंद वाराक अरुण दातेंसोबतचं. त्यांचा उच्चार एकदम परफेक्ट. बहुतेक पंजाबी गायकांना मराठी उच्चार जड जात नाही.
शोधिशी मानवा रावळी मंदिरी.
रफी साहेबांनीही अनेक मराठी गाणी गायली आहेत, पण खरं सांगायचं तर त्यांचा उच्चार फारसा चांगला वाटत नाही. तरीही त्यांचं शोधीसी मानवा रावळी मंदिरी हे गाणं खूप प्रसिद्ध आहे. धून अप्रतिम आहे. माझ्याकडे तर त्यांच्या मराठी गाण्यांचा एक कॅसेटही आहे. पण एकूणच मला वाटतं ते गाण्यातला पंच नीट देऊ शकले नाही.
अश्विनी ये ना, ये ना. प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग.
किशोर कुमारचं मला माहीत असलेलं एकमेव मराठी गाणं, पण काय अफलातून जमलंय. सचिनच्या चित्रपटातलं, अशोक सराफ आणि चारुशीला साबळे यांच्यावर चित्रित झालेलं. संगीत अनिल अरुणचं. अरुण म्हणजे अनुराधा पौडवाल यांचे पती दिवंगत अरुण पौडवाल. अनुराधा आणि किशोर यांनी गायलेले जगू कसा तुझ्या विना मी राणी ग. धून छान आणि किशोर अगदी परफेक्ट. बहुतेक हेच त्यांचं पहिलं आणि शेवटचं मराठी गाणं असावं.
ऋणानुबंधाच्या ऋणानुबंधाच्या जिथून.
वाणी जयराम यांनी कुमार गंधर्वांसोबत गायलेली दोन गाणी ऋणानुबंधाच्या आणि उठी उठी गोपाला तर खरंच कानांना मेजवानी आहे. कुमारांसोबत गाणं म्हणजे सोपं काम नाही, पण त्यांनी अप्रतिम गायले आहे. बाकी गोव्यातले लोक मंगेशकर, अभिषेकी, भोलेंबद्दल काहीही म्हणोत, हे सगळे आपलेच मराठी गायक. गंधर्व आणि भीमसेन ते आपलेच आहेत.